त्यामुळे पाकिस्तानमध्ये मी अनेक वेळेला जाऊन आलो, तिथं माझं लोकांनी स्वागतही केलेलं आहे आणि तिथल्या लोकांना वाटतं की भारत आणि आपण एकत्र आलं पाहिजे. अशी त्यावेळेला सगळा देश बुद्धिस्ट होता. अफगाणिस्तान बुद्धिस्ट होतं, पाकिस्तान बुद्धिस्ट होतं. जी तक्षशिला युनिव्हर्सिटी आहे, नालंदा युनिव्हर्सिटी तर बिहारमध्ये, इंडियामध्ये आहे.
भूमिका काय आहे?
नाही, माझी भूमिका अशी आहे की एकतर मुस्लिम समाज जो आहे या मुस्लिम समाजाला कठोर विरोध करणं या भूमिकेला या भूमिकेशी मी सहमत नाही.
विरोधात आहे?
आणि मुस्लिम लोक जे आहेत ते आपले या देशातलेच मुस्लिम आहेत, ते सगळे हिंदूच होते अगोदर. हिंदूच्या अगोदर सगळे बौद्ध होते, बौद्ध होण्याच्या अगोदर सगळे वैदिक होते. आणि वैदिक धर्मामध्ये आलेली चातुर्वर्ण्य सिस्टीम जी आहे त्यामुळं समाजामध्ये विषमता वाढते हे गौतम बुद्धांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी समाज एकत्र आणण्यासाठी एक बुद्धिझम नावाचा एक जो धर्म आहे तो स्थापन केला आणि जो मानवतेवर समतेवर आधारलेला तो विज्ञानवादी धर्म होता. त्यावेळेला सगळा देश बुद्धिस्ट होता. अफगाणिस्तान बुद्धिस्ट होतं, पाकिस्तान बुद्धिस्ट होतं. जी तक्षशिला युनिव्हर्सिटी आहे, नालंदा युनिव्हर्सिटी तर बिहारमध्ये, इंडियामध्ये आहे. पण तक्षशिला युनिव्हर्सिटी जी आहे ती युनिव्हर्सिटी रावळपिंडीपासून तीस किलोमीटरवरती मी तिथं जाऊन आलो मी दोन तीन वेळेला. त्यामुळे पाकिस्तानमध्ये मी अनेक वेळेला जाऊन आलो, तिथं माझं लोकांनी स्वागतही केलेलं आहे आणि तिथल्या लोकांना वाटतं की भारत आणि आपण एकत्र आलं पाहिजे अशी तिथल्या जनतेची इच्छा आहे. पण हे राजकीय लोक आहेत ते काही त्यांना तसं सुचू देत नाही आहे. त्यामुळं पाकिस्तानला जर चांगली प्रगती करायची असेल तर हे आतंकवादी हमले त्यांनी थांबवावे आणि भारताबरोबर त्यांनी दोस्ती करावी. पाक व्याप्त काश्मीर जो आहे तो आमच्या हवाली करावा. आता पॅक वाद पाक व्याप्त काश्मीरमधले जे लोक आहेत ते सगळे भारतासोबत येण्यासाठी उत्सुक आहे. त्यामुळं कुठंतरी एकदा ब बसून हा निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि तसा भविष्यामध्ये भारत आणि पाकिस्तानचे संबंध चांगले होतील अशी अपेक्षा आहे. आज दुबईमध्ये सामना आहे आपल्या पाक आपल्या आपल्या भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेटचा सामना आहे. तिथे मला लोक थांबा म्हणत होते, पण मी इकडं दुसरे कार्यक्रम असल्यामुळे मी आलो. तर आज भारत नक्की जिंकेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नाही, पण विरोध आहे
भारताची टीम चांगली आहे.
नाही, लव जिहादला तुमचा पूर्ण विरोध आहे का?
तुमचा लव जिहादला आहे की समर्थन आहे?
नाही नाही लव जिहाद माझं ल माझी भूमिका अशी आहे की दोन मुलांनी मुलींनी लग्न केलं तर त्याला विरोध होऊ नये, पण मुलीला मुस्लिम बनवण्याचा प्रयत्न होऊ नये. जर कायदा होत असेल तर त्यामध्ये अशा पद्धतीची त्यामध्ये अमेंडमेंट असावी. आणि पण मुलं आणि मुली एकत्र येतात तर आता मुस्लिमसुद्धा आपल्या त्या देशातलाच आहे, तो काय पाकिस्तानमधला नाही आहे, तो मुसलमान आपला इथलाच आहे. आणि भाईचारा मजबूत करायचा असेल तर आपण एकदम कठोर भूमिका घेणं योग्य नाही. नरेंद्र मोदींचा सबका साथ सबका विकासचा नारा जो आहे त्यामुळं मुस्लिमसुद्धा त्यांना मतदान करतात आणि अनेक मतदारसंघामध्ये मुस्लिमांनी मतदान केलेलं आहे. म्हणजे सगळं जरी त्यांना नसलं तरी मग आमच्या एन डी एच्या एन डी एला त्यांनी मतदानही केलेलं आहे. पण ठीक आहे, मतदानाचा विषय जरी वेगळा असला तरी माझं मत असं आहे, थोडा ब्रॉड थिंकिंग करून आपण त्यामध्ये मुलीला मुस्लिम करण्याची भूमिका अयोग्य आहे. आणि पण अशी जर लग्न होत असतील तर त्याला एकदम लव जिहाद म्हणून त्याला एकदम अवॉइड करू नये असं माझं मत आहे.
प्रकाश आंबेडकरांनी.